गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी रोशन पवार तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन व्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर सकाळीच जरा लवकर उठलोय, तर लवकर उठायची पण सवय सुरू करायची आहे. जसं की माझं रुटीन खाण्याचं म्हणजे जेवण्याचं रुटीन चेंज झालंय ते तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. पण सकाळी लवकर उठणं काय अजून तरी होत नाही. पण आज उठलोय का, कारण आज आहे वटपौर्णिमा. तर जरा एवढ्या लवकर कुकरची शिट्टी, कुकरच्या शिट्टीचा आवाज आला, तुम्हाला आला नसेल कदाचित. हां, तर तेच सांगत होतो, जरा लवकर उठून तयारी सुरू झालेली आहे घरी. तर म्हटलं आपण पण उठूया आणि बाजारातून काही साहित्य आणायचं आहे, तर ते आणायचं म्हणजे काल आणलं आहे. काल आपला आठवड्याचा बाजार असतो गुरुवारचा, तर आठवड्याच्या बाजारातून काही फळं वगैरे लागतात ती आणली आहे. पण त्यातूनच काही गोष्टी राहिल्या आहेत त्या आज सकाळी जाऊन आणायच्या आहेत, तर जाऊन आणतो. आणि त्यासोबत जाताना राजापूरला जाणार आपण, राजापूरची मा राजापूरची बाजारपेठ मार्केटला जाऊन आपल्याला सर्व आणायला लागतं. तर जातानाच आपलं रानतळेला आपलं टी शर्टचा शॉप आहे, तर टी शर्टच्या पण आता गणेश उत्सवाच्या गणेश मंडळांच्या ऑर्डर येत आहेत, तर त्याचंच एक काम आहे, तर जाता जाता ते पण काम करेन. आणि आता चला जास्त बडबड न करता आता उठलोय, अजून फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे काही झाली नाही, पण म्हटलं आधी सकाळी पटपट आता बाकीच्यांचं सगळ्यांचं आवरेपर्यंत आपण इतर कामं करून घेऊयात. तर असा हा आजचा हा वटपौर्णिमा व्लॉग असणार आहे. आदितीचा पहिला सण आहे. तर हां, आणि मला काही सुट्टी नाही, मी जाणार आहे ऑफिसला. बरेच जण विचारतात कुठे जातो ऑफिसला, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये जॉबला आहे. तर मी जेव्हा ऑफिसला जाईन तेव्हा आदिती पुढचं मध मधल्या पिरियडमधलं काय असेल ते थोडंसं शूट करेल, तिला जमेल तसं. म्हणजे एक महिलांना शूट करणं थोडंसं म्हणजे अवघड का जातं, कारण त्यांच्याकडे इतर कामं असतात हातामध्ये, मग ती सगळी कामं करत करत मग ते शूट करायला थोडं अवघड जातं. त्याच्यामुळे जितकं तिला जमेल ना तेवढं ती शूट करेल मधला पार्ट. आणि मग संध्याकाळी पुन्हा आल्याच्या नंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करेन जर वाटलंच तर मला. चला आता पाऊस पण येतोय, टरटर टरटर पत्र्याचा आवाज येईल. म्हणजे इथे तर पत्रे नाहीत, वर कौलं आहेत, पण आता अंगणात आपले जे पत्रे टाकलेले होते उन्हाळ्यात ते तसेच ठेवलेले आहेत, त्याच्यामुळे त्याचा टरटर टरटर आवाज येतो. बरं चला, माझी टरटर टरटर बडबड बंद करतो आणि पुढे व्हिडिओ आता सुरू करूयात. चला तर म्हटल्याप्रमाणे पावसाने हजेरी लावलेली आहे आणि हाच तो तडतड तडतड आवाज पत्र्याचा येतो. तर नुकताच पाऊस आलाय, आता पावळ्या गळायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आता हळूहळू हळूहळू मोठ्या गळतील, कारण आलाय तसा जोरातच पाऊस. इकडे आता पंधरीमधून तुम्हाला पाणी दिसत असेल. हा, तर मस्त पत्र्याचा ताशा वाजतो इकडे. तर आता जरा आपण वाट पाहूयात की पाऊस कमी होतोय का याची. पाऊस कमी झाला की मग जरा मार्केटमध्ये जायचं आहे, तिकडे जाऊया.
इकडे चुलीवर पाणी गरम होत आहे. तर आता हे पाणी गरम आंघोळीचं पाणी नाही, हे आता पिण्याचं पाणी आहे. म्हणजे जे गरम पाणी मी नेहमी पितो तर ते गरम पाणी इकडे ठेवलं आहे चुलीवर. उगाच गॅस कशाला जास्त संपायला ना. आणि पानचूल आपली तिकडे आहे, जिकडे बाथरूम आहे तिकडे. तर आता पाऊस गेलाय, पण जरा अजून वाट पाहूयात, नाहीतर पुन्हा यायचा. जरा अजून कमी होऊ देत. आता रिमझिम आहे, पण तोपर्यंत बघूया आपल्यासोबत बाजारात जायला अजून कोण येत आहे का, गंप्या वगैरे, जरा त्याला कॉल करूया.
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्रयत्न करा. आप जिस
अरे झोपलाय की काय अजून?
वह उत्तर नहीं दे रहे हैं.
तर गंप्या काय फोन उचलत नाही, झोपलाय वाटतं.
कृपया कुछ समय पश्चात.
तर बघू शाळेच्या इकडे जाऊ आणि शाळेच्या इकडे कोण असेल त्याला घेऊन जाऊया. म्हणजे पाठी असेल ना कोण तर पकडायला वगैरे बरं पडतं. तसं काही जास्त सामान आणायचं नाही, त्याच्यामुळे गरज नाही कोणाची तशी, पण सोबत असलेली बरी आपली जरा पावसा पाण्यातून. आणि आता आजी, हां आजीचं दर्शन घडवतो आणि मग जातो. पण आजी मला वाटतं आंघोळ करते, तर आता आईची जरा वाट बघूया. आज वाणामध्ये फळं लागतात, तर इकडे दोन फळं त्यातील दिसतात आपल्याला, आणि इतर पण काय काय फळं आहेत दाखवीन मी. तर हे अननस, आणि याच्यामध्ये तुम्ही गेस करून सांगा ह्या कोनमध्ये, किंवा हा खोका बोलतात आपल्याकडे, ह्या खोक्यात काय असणार ते तुम्ही गेस करा, तुम्हाला समजलं असेलच. इकडे पप्पांनी अजून एका फळाची व्यवस्था केलेली आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी खास याचं महत्त्व असतं, म्हणजे कापा फणस लागतो, तर कापा फणस देखील आलेला आहे. आई झाली आंघोळ?
हो.
आजीची आंघोळ झाली आहे. आणि इकडे आहे आजीची चाय.
आंघोळ केली की चहा घेतली.
हम्म, गरमागरम चाय घे.
पोरी आहे पण ती.
कोरीच असते आपल्याकडे गावी, कोरीच. तर आजी हा हा हळू <laughs>
गरम आहे तिथं.
गरम आहे ना. चल आता आजी चहा पिऊ देत निवांत थंड करून. आपण पण बघूया आंघोळीसाठी. ना आंघोळ नाही, आंघोळ आल्याच्या नंतरच करीन, कारण जाताना ना पाऊस असेल, पावसात थोडं भिजणारच मी, त्याच्यामुळे रेनकोट असला ना तर रेनकोटमधून भिजायला होतंच नाही, होय की नाही.
हं.
मग आता मी आधी आंघोळ नाही करत.
तू आज जात जातेस की तू आज?
बाजारात फळं बिळं आणायला नको आज. आता फळं वगैरे काय काय लागणार आहे ना, काय काय लागणार आहे अजून काय काय ते आणतो सगळं काय काय.
हं. हं.
चालेल ठीक आहे, चल तू चाय पी, मी जातो.
हं. सफरचंद आण, केळं आण.
हां हम्म.
हं? पाच जातीची काहीतरी बोरा असली तर आण.
काल आणले थोडी, आज थोडी आणायची आहेत.
हां चालेल. कशाला मग आणलायस ना?
थोडी कमी पडतील ना कदाचित, किंवा फळच नव्हे इतर काय अजून गोष्टी असतील.
जा लवकर ये.
हा चल. हा काय गंप्या कुठं आहे?
हा, गंपे इथं आलाय काकांची इथं लजो का इथं.
रजो गंजीचं फोन कडे आहे.
आणि फोन कुठे आहे? अच्छा, मी म्हटलं तरी म्हटलं गंप्या उठणार नाही लवकर, असं होणारच नाही.
हा,
गंप्या लवकर उठणार.
गंप्या लवकर होतं लागला.
पाठवून देशील इकडे?
काय काय घेताय?
येत आहे,
काकांची काकांची आलाय. येत हा येतो बोललाय.
येत आहे इकडे. ओके चला, गंप्या येतोय, बरं आहे. नाही तर मग तू होतसच राजापुरात जाऊन यायचं होतं. घाबरला?
नाही.
नाही नाही नाही.
काय पण नाटक करू नको तू, आणि घाबरणार आहेस कामावर की
<laughs> कामाला म्हणतो माझा फोन लावला मी, जायचं नाही मी, या- मी येत नाही मी आणि माझा फोन आला नाही अजून.
मग
नक्की नाही नाही फोन नाही आला म्हणजे.
नक्की नाही?
नाही, नक्की नाही. हां.
अरे आज मया कसं कामावर जाईल, त्याची आज वटपौर्णिमा असेल, मग तुझी पण नाही?
हां, होय होय.
नाही
माझी नाही.
तू उपवास उपवास
<laughs>
तर जाय काल बोलला मला गंपेवाला जाय जायचं म्हणून.
हम्म
नाही, मी माझा फोन लावलेला मी.
पण तू आज उपवास उपवास आहे की नाही तुझा आज?
माझ्या बरोबर नाही बोललो मी, नाही असं बोललो, आरोपच नाही.
अरे आज उपवास धर,
आईशी उपास, माझा काय उपास <laughs> बायकांचा असता.
लग्न करायचंय ना, उपवास धरल्याशिवाय नाही भेटत.
होय होय
मग मी पण दरवर्षी धरायचो उपवास. मग होय ना? हे आईला आजीला विचार.
नाही, लक्षात बघू सांगतोय.
अरे वटपौर्णिमे दिवशी उपवास धरले प्रत्येक, म्हणून लग्न झालं ना.
होय.
धरा सांगतोय खरं, उपवास पकड आज, काय खायचं नाही.
आजपासून बघ.
हा मग बाकी हम्म ठीक.
तीन आणि काम आणि
हम्म ही टी शर्ट पण मस्त वाटतं.
हम्म, तशी आपला ये तुम्ही गणपतीची बघले मी, त्यातच बघला.
हम्म हा काय
तू आपला
गणपती तशीच तापला तुम्ही.
आपण आम्ही नाही.
मग कोणती?
अरे एक ऑर्डर आली आहे, तर म्हटलं चला आता आपण इथे आपल्या ऑडियन्सला पण दाखवू वाटल्यास.
हां हां. <laughs> गणपती बोलला.
तर तुम्ही पाहू शकता ही आपल्या ऑर्डर आली आहे. तर अशा ऑर्डर येतच असतात म्हणा, पण आता गंप्याने विषय काढला म्हणून म्हटलं सांगूया.
हां, नाही, मला आगे बोललो.
नाही काय माहिती काय.
नाही का बोलला? ओके. तर ही ही बघा, ही टी शर्टची एक ऑर्डर आहे. जर कोणाला ही आवडली तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा.
आणि हां,
बरं, तुला आवडली आहे का ती?
मस्त आहे.
आपली यंदाची ठरवा लवकर काय ते यंदाची टी शर्ट
तुम्ही ठरवा काय तर तुम्ही ठरवा ठरवा.
सापा सापा मला पण सापतो.
पोरांनीच ठरवा आणि सांगा का ते.
सगळं आहे ते.
चालेल, ठीक आहे. मग तू तू येत आहे किंवा ह्याला नेऊ आकाशला? मी राजाबाद जातोय, माझं जरा काम
बघतो.
बघतोय नक्की आता
आहे,
आता तू
सांगतो काम आहे.
जरासं काम आहे, लगेच जाऊन येणार आहे. तू जाणार असेल कामावर तर जा, मी
त्याला काम आहे.
हा बघ फोन नको ये.
आका आकाशला घेऊन जातो. ठीक आहे, असशील घरात तर नेतो.
हां हां हा, बघतो, असलं तर मी येईन मी.
ठीक आहे.
बघतो ना नक्की असेल.
काय?
बरं, चाय चाय पी, चाय पी. तर मस्त गरमागरम चाय आलेली आहे. आजी आजीची पिऊन झाली मग अशी. चला खावा. चला म्हणजे या सकाळ सकाळीच मस्त चहा बिस्किट खायला.
आजच नाही करून.
गंप्या मग नाही जात आहे समोर?
हां हा, नाही हो, आज नाही कामावर.
हा नाही
आमच्या शेतच्या फोन आलं नाही आज, कामा का टिंकायचं जायला.
तर अजून ओके, शेटचा फोन आला नाही त्याच्यामुळे काय जात नाही म्हणतो.
हां, काय नाही.
आणि काय घेतलास?
कापा बनवा आणि आणि आंबे. ठीक आहे.
ओके, दाखव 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 दाखव. हे बघा, कापा फणस आणि आंबा.
आणि आंबे.
तर वाहनात लागेल, तर आईसाठी हा घेऊन चाललाय.
वानाच.
तर गंप्याची वाटणी गंप्या घेऊन चाललाय.
हां हां हां, असं नाव कुठून कसं आहे?
आणि आपण पटकन जाऊन येऊया. चालेल, ठीक आहे. तर आता रानत्यावर आलोय आणि तो बघा बबलू, बघा बबलू आणि पुढे बब्या आहे. तर शॉपमध्ये चाललेत ते शॉप ओपन करायला. तर आता मी काय जात बसत नाही, कारण मला परत उशीर होईल कामावर जायला. गंप्या आता आपलं जे माझं एक काम होतं शॉपमध्ये, पण ते नंतरच करतो.
हां हां, नंतर येऊया, नंतर येऊया आपण.
आता आधी मी जाऊन येतो, ठीक आहे? हां, खाली जाऊया.
काय जाऊया?
चालेल. तर आलो आता मार्केटमध्ये. इकडे बघा वेगवेगळी फुलं मस्त छान. कंप्या तुला काय पाहिजे काय फुल बिल गुलाबाचं द्यायचं का कोणाला?
हम्म. नाही, कोणाला नाही.
नाही. बरं चला काकांकडून आपण गजरे घेऊया. तीन करा, तीन.
हा तीस रुपये.
हां चालेल, तीन करा.
जास्त दिले.
ओके चला तीन गजरे घेतलेत. आणि काहीतरी त्यासोबत द्या, तीन घ्यायचे नसतात ना असं.
गुलाब देतो, छोटा गुलाब देतो.
हा चालेल, सोबत गुलाब घेऊया.
ठीक आहे, तीन चार दिले.
हा चालेल. तीन काय बोलतात ना त्याला, तीन अडाणी घ्यायचे नसतात काहीतरी असं.
हम्म. हो होय, म्हणून साठी.
नाही, तीन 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 हे होतात, तीन पोरं होतात.
<laughs> काय काय
<laughs> तीन हे घ्याय घ्यायचं घ्यायचं चौथा काच घ्यायला पाहिजे ना.
तीन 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 पोरं होतात, काय पण सांगू नको कंप्या.
<laughs>
बरं चला, अजून काय घ्यायचंय ते पटकन घेऊया आणि जाऊया.
हो.
ओके thank you काका.
हा या.
तर आता गावात आलोय आणि इथेच याच वडाच्या इथे पूजा करतात. गांगो मंदिरच्या इथे आलोय. बघा हे आपलं गांगो मंदिर आणि ते आपले बबन शेठ तिकडे बसलेत तेव्हा तिकडे बबन, इकडे लव आहे आणि इकडे वर राहुल वरती चढून पानं काढतोय. तर आज पानं लागतात ना वान वाण ठेवायला, वानासाठी, वानासाठी ना, वानासाठी. बघा राहुल तिकडे वर गेलाय पानं काढायला. आणि मस्त इकडे. अच्छा लग्न झालं नाही, लग्न न झालेल्या पोरांनी चढायचं असतं ना वरती तिकडे, असं काय नाही. <laughs> मी म्हटलं शास्त्र सांगताय की काय, मस्करी करतात रे पोरं सगळे. आणि हे बघा इकडे आपला धबधबा.
पाणी वाढला होता गणपतीला, पाणी वाढला.
हा पाणी वाढला मग.
हा, रांगेचा धबधबा इथून आम्ही आंघोळ करतो.
हम्म होय, इकडे असं धबाधप उड्या टाकतात. हे बघा हा आहे ना याचा पारांबा, त्याच्यावरून. आता इकडे पोरं कोण दिसत नाही, जरा पोरं आता कामाधंद्याला लागली ना सगळी.
<laughs> पैसे कमाव.
हो मग जाऊया म्हटलं, असं थांबूया म्हटलं इथे. चल.
हा चल.
हं तर आता घरी आलोय आणि इकडे बघतो तर काय आपली चिकोडी पण आली आहे. ही बघा. अरे अय कोण इकडे बघ, इकडे बघ.
तो आलास तेव्हा हाक मारत होता जा.
हा इथून नीट दिसतंय. इकडे बघ बाबू, बाबू तुला मी खाऊच नाही आणला.
हो, केस आपला
अरे बापरे बापरे, रिएक्शन रिएक्शन बाबू, बाबू इकडे रिएक्शन दाखव ना.
केस आपला फॉर्म मध्ये आहे.
मस्त बाबू कशी, अरे बापरे बाबू कसा केस मस्त कापले आहेत.
केस कसे आपला केस केस कसे आपला होय, केस मस्त एक नंबर आहे.
अरे बापरे खाऊच नाही आणला हिला.
हो होय.
तू काय फणस न्यायसाठी आलं असशील, मला चांगला माहिती आहे ना. हा होय होय.
हाय.
आई आई इकडे फणस काढायला बसले. आई दे तरी खायला, कापा फणस. ते बघा हिने काय काय घेतलं नाही हिचा सगळा. आणि इकडे गंप्यासाठी एवढीच वाटणीला आली ती करून करवंद. चाललं चला गंप्यासाठी चालले, चला संध्याकाळी भेटूया.
हा, माझी माझी दूध चपाती नाही, दुपार या आंघोळ नाही, आंघोळ करतो.
आंघोळ नाही केलेस ना? आंघोळ बिंघोळ करा आणि वडाच्या पूजा करायला जा वडाची. हा सांगितलं याचा. तर आज योगा डे सुद्धा आहे, day of yoga, international day of yoga. सर्वांना शुभेच्छा आणि वटपौर्णिमेच्या देखील शुभेच्छा. तर ही या कोणामध्ये करवंद आहेत, तर तुम्हाला माहिती आहे अशा कोणातून आपण करवंद आणतो, तर तुम्ही ओळखलं असणारच म्हणा मगाशी.
आणि इकडे पहा आई काय करते आहे. हो मॅडम काय करताय?
मन्या होते मन्या मन्या
मन्या. <laughs> तर आज हे काय हे लागतं आई, काय बोलतं त्याला आई?
मनी मनी
करंडा फणी फेनी काय करडा मनी करंडा बांगडी, जे काय असेल ते बोलतात ते तुम्ही सांगा कमेंट करून.
मनी नाही
का आपल्याला काही असं एवढं काय माहित नाही यातलं. तर आता आपण जेवायला बसतोय.
काय
काय पाहिजे? तर अनु माझ्यासोबत जेवायला बसते आता. हं? <laughs> भात.
मी भरू मी भरू मी बनवते.
ओके, तर आता मी मस्त फ्रेश होऊन पटकन जेवायला बसलोय, म्हणजे जेवतोय.
हा
सकाळी जेवतो आता माझं रुटीनप्रमाणे, आणि मग कामावरून आल्याच्यानंतर संध्याकाळी. हा आपण खायचं एकत्रच खायचंय बाबू.
देते ग,
चला म्हणजे पटकन जेवून घेऊया. चला पहिला आधी पहिला एक घास अनुला भरूया. हं. मोठे मोठे घास खाते ते म्हणून भरवला, मला माहिती नेहमीच आहे. मोठी झाली ती. हा दे अजून बाबू. हं, डाळीत बुडून खाते. चला आपण पण जेवूया बेटा बेटा.
चल मी देते.
आणि मग ए मी काय बोलतो, मी संध्याकाळीच भेटणार आता, चालेल ना? तोपर्यंत उपाशी राहायला लागेल की तुला
काय माहिती काय नियम.
आई? तोपर्यंत उपाशी राहायला लागलेला. हे उपवासच आहे ना? मग असं काय नाही ना की अं, काय ते वाण असतं ते, त्याचा काय संबंध म्हणजे मला वाण देतात वगैरे?
पहिलं वाण तुम्हाला द्यायचं असतं.
ओके देतात, पण असं काय नाही, मग मला काय प्रॉब्लेम नाही. तू जेवून घ्या, म्हणजे जेवलं जेवलीस तरी चालेल.
नाही आज जेवायचं नाही.
हा जे काय असेल ते तर प्रथानुसार माहिती आहे, प्रथा या पाळल्या पाहिजेत सगळ्यांनी, पण एवढं पण असं थांबू नको, कारण मला उशीर झाला तर प्रॉब्लेम नको परत. काय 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 चाललंय तुझं?
कसं कसं परत कर
कसं कसं दे दे दे.
कर कर. <laughs> हे पण पाहिजे आणि ते पण पाहिजे.
<laughs> हा सगळं पाहिजे.
हा
बरं हा काय तू काय थांबू नको, माझी वाट बघू नको, उशीर पण होईल, मला सांगता येत नाही.
हा
बरं चला अनु बाय.
थांबा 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 थांबा,
आता बाय करते, बघ ना मस्त बाय केलं. बाय कर, बाय बाय बाय.
तिकडे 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 बघ.
सफरचंद, करवंद आणि हा आंबा हा अननस, हा काजू.
फणस हा इथे आंबा आहे, रायवळी आंबा, सफरचंद, खजूर, अननस, करवंद, अजून याच्यात टाकायचं आहे काजू आणि खरड्या.
तर मंडळी मी मस्तपैकी तयार झाले आणि हे गेले ऑफिसमध्ये, म्हणजे आई पण आई पण तयार झाले आणि आता आम्ही दोघं पण चाललो आहोत आणि आमच्यासोबत रसिका ताई पण असतील आणि अजून पण काही बायका असतील. तर आम्ही आता वड पूजायला चाललोय, तर चल जाऊया. तर इकडे मस्तपैकी आरती आणि हे वाण जे असतं ते आईने तयार करून ठेवलेले आहेत, दोघींचे दोन. तर आता हेच घेऊन वडाच्या इकडे जायचं आहे आपल्याला.
तर डबे बघ, माझ्या डब्यात ना जातात ऐकलं.
डब्यात द्या. नाही, मी म्हटलं दोघा दोघांना दोन नाही म्हटलं.
तर मंडळी आता तुम्ही कोणी शूट केलं? शूट तुम्ही ऋतिकाने केलं.
ऋतिका ताई. हां
अच्छा, ऋतिकाने शूट केलंय. तर ते आता नंतर मी कामावर गेल्याच्या नंतर पुढचा व्हिडिओ पाहिला असेलच म्हणा तुम्ही. आता कसा झालाय ते कमेंट करून सांगाच. आणि आता लास्टला मी आलोय. तर आता उपवास सोडलायस की अजून आहे?
हाय अजून.
अजून आहे. प्रथा परंपरेनुसार ज्या चालू चालू आलेल्या त्या कराव्यात, पण असं काय मी मला म्हणजे मी काय एवढा असं दिलंच नसतं चाल, मी मान्य मान म्हणजे मान करून घेतलं असतं समजलं ना, म्हणजे असं समजलं असतं की हा भेटलं मला, हरकत नाही. पण आता देतच आहे, तर घेऊया आपण. पाय बी पण नको रे, लांबून पण असं असं पडलं चालेल.
नाही,
अरे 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 कशाला रे बाबा. चला चला आता एक झाले, आता इकडे सगळं करून लास्ट
हे तुम्ही असं तुम्हाला हे हातात द्यायचं.
द्यायचंय.
हां हे नाही ताट मी पाया पडण्यासाठी
मग हे <laughs> ताट नाही द्यायचं असतं. मग थांब दे थांब दे थांब.
नाही.
चला वाण घेऊया आपण. ओके, वाण घेतलेलं आहे आपल्या इकडे. आई बरोबर केलं ना?
ताट नाही हातात घेतलं.
घेतलं.
घेतलं, पाया पडले
हा, ताट घ्यायचं असतं ना.
हा
हा
आणि नंतर मग वाण काढून द्यायचं ना.
हा मग आता तू टाक दे तिला काय तर तिच्या ताटात.
ओके, आता मी द्यायचं आहे ना.
हा ना.
मग हे आता मी याच्यात ठेवतो आता तात्पुरता, पुन्हा नको.
कसं कसं.
नाही.
चला मग मी इकडे ठेवतो. ओके चला, आता काय टाकायचं आहे याच्यामध्ये?
हम्म.
बस.
नाही.
हा
<laughs>
बस.
नाही, गिफ्ट पाहिजे होतं, पैसे काय.
हे ह्याच्यात तुला पाहिजे ते गिफ्ट घे.
नाही, सकाळी गिफ्ट आणलं मला माहित आहे.
आणलंय ना, कुठे आहे? दाखवा.
हा, हे मी हे मी गिफ्ट म्हणून घातलंय सकाळी, त्यामुळे नाही दिलं असतं तरी चाललं असतं.
हा रे गजरा. ओके ओके गजरा. अच्छा गजरा, ओके चालेल. झालं झाला व्हिडिओ झाला.
सांगितलं सांगितलं गेले. हम्म.
हम्म, चला ओके, thank you.
<laughs> हा झाला.
<laughs> झाला ना व्हिडिओ? <laughs> बरं, तर अशी मस्करी चालते आमची, सिरियसली घेऊ नका, एक मजा म्हणून. बरं चला, आता माझा जेवायचा टायमिंग होईल थोड्या वेळाने, एक साडेसहा पर्यंत मी जेवतो, तर अजून थोडासा वेळ आहे, तर आता मी नंतर जेवीन. पण आता व्हिडिओ संपूया इकडे, कारण झाला असेल कदाचित मोठा व्हिडिओ. आता हिने किती शूट केलं नाही मला माहीत नाही. बरं जे काय असेल ते. आता आरोही, आरोही आहे की कुठे गेली आहे? तिकडे आपल्याकडे आहे की तिच्या घरी गेली आहे?
नाही, आरोही घरी घरी घरी.
तर आरोही तिच्या घरी गेली आहे. जर झालं शक्य तर तिच्याकडून व्हिडिओ एंड करूया, आणि जर नाही झालं असेल तर व्हिडिओ आता इथे संपलाच असेल म्हणा, संपला.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.
रोशन नवरा दिती नवरी शोभते भारी.
राजा राणीचा संसार थाटेल आज हो भारी.